असं ठेवायचं, पॅक व्हायचं. आणि ते झालं कुठं नाही तर लगेच डोळ्याचं त्याला असं कुरु काय कुरु काय म्हणतो आणि आपण त्याला. नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सो मी झाली अशी काहीशी रेडी. आज आहे दिवाळी पाडवा, तर सगळ्यांना दिवाळी पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय लागले तर बस ही माझी जी आहे ना, ही माझी पहिल्या लग्नानंतर पहिल्या संक्रांतीची साडी आहे. तर हा लुक कसा आहे मी तुम्हाला पुढे दाखवेलच. तर म्हणजे पूर्ण साडीचा लुक कसा आहे तुम्हाला लक्षात येईलच. तर पूजा वगैरे ऑप्शन वगैरे वरूनचं करून घेते. आणि माझं ज्वेलरी वगैरे कशी वाटते do comment. ही मी बारशासाठी एका ठिकाणून ऑनलाईन मागवली होती. कुठून काय जर कोणाला हवी असेल तर मी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला त्याचं जे आहे जे काही लिंक ऑनलाईनच मागवले तर त्याचं मी तुम्हाला लिंक शेअर करेल. तर आज आहे दिवाळी पाडवा. तर दिवाळी पाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आता वाजले संध्याकाळचे 5, 4:45. म्हटलं चला आता औक्षण वगैरे वरूनचं करून घेऊयात, म्हणजे मग कसं सगळे छानपैकी हे. आणि आवेश बघा तिथं कसं जाऊन बसलाय त्याच्या आधीच पाटावरतीच. अरे आवेश, आवेश पाटावरतीच आधीच जाऊन बसलाय. तर तर असं छानपैकी ताट मी रेडी केलेलं आहे. पप्पा त्याला सांगा ताट रिकामं नको, ॲटलीस्ट 20 रुपये 50 रुपये तरी टाक औक्षण केल्यावर का करा असं म्हणजे लक्ष्मी येते परत रिटर्न. हां, तर असं छानसं मी असं ताट रेडी केलेलं आहे. बस आवेश तिथे तुला ओवाळायचं ना, मम्मा ओवाळते, बस तिथे. बाय the way हां बस तिथे, मम्मा आली. बाय the way माझा लुक कसा आहे नक्की सांगा. थांबा एक मिनिट ठेवते.
पाकिट आहे ना खिशात?
पप्पा हा ब्लाऊज मला इतका लूज झाला तरी पहिला संक्रांतीचा आहे, तरी पण एवढा लूज झाला. बाई याने कसं करून टाकलं माझं. I I I.
सगळीकडनं छान दिवे लावून घेते मस्त. पप्पा, तुम्हाला कसं वाटतं मी असे सगळे सण असे एवढ्या उत्साहाने साजरे करत असते? पप्पांची कमेंट, पप्पांची कमेंट त्याच्यामध्ये काय नो कमेंट्स?
काय मला काय, नो कमेंट्स. मग काय आनंद आहे, मग एवढंच फक्त.
हा मग तेच, मग ते आनंद म्हणजे ते माझ्यासाठी खूप आहे ना, काय करायला मग काय.
जास्त ते काय कॉमेंट्स करण्यासारखं काय त्याच्यामध्ये असं.
कोण कोण एवढं करत पण नाही.
हो ऍक्च्युली
चल चल इकडे.
ज्याची श्रद्धा असते तेवढंच तोच करतो, बाकीचं नाही करत.
बसा इथे, इथे बसा माझ्या डाडाच्या मांडीवर. हे बघ किती छान केलं मम्माने. असं सिम्पल वगैरेच केलेलं आहे, खूप असं नाही आहे. बाय the way ठीक आहे ना माझं.
हम्म.
काय पाहिजे तुला?
1 रुपयाचा कॉईन.
कशासाठी?
पाकिट कशासाठी तुम्ही म्हटलेलं?
ते पैसे टाकायला नको.
हा, मग ते 1 रुपया कशासाठी हवा असतो?
पप्पा सांगतात तर त्यांच्याकडे पण लक्ष देते. काय म्हटलं आता माहिती आहे का, पैसे टाकायला नको. चल ये बेटा. कुकी माझे फोटोज घेतो वरून ऍक्च्युली.
गबरू.
रुमाल द्यावं पप्पा, असंच डोक्यावरती याच्यासाठी, छोटूसाठी, माझ्या गुंडूसाठी आणते. थांब डॅडा आणते ते, ए आबा आणतात ते. तर आता हां टाकायचं, हां असं टाकायचं बेटा. ते आबा डाडाने कसं लावलंय हे, हां असं ठेवायचं.
असं ठेवायचं, असं तू असं ठेवायचं.
हां
हं? आजीबाई, ओ आजीबाई.
अरे जय बाप्पा लावते मी तुला. लावू इकडे बघ, तुला पण लावते. इकडे बघ मम्माकडे. असं ठेव ना इथे. हां आता हे बघ, इकडे बघ.
काय रे, तू काय करतो ते?
त्याला नीट बघायचंच असतं, मी काय करते. ए अंगठीच नीट काढली मी. कर दे वर एक मिनिट.
अय्यो, पप्पा अंगठी द्या.
नाही नाही थांब, माझ्या मला काढतो एक मिनिट. पकड ताट, ताट पकड ना.
दे.
हां काढ, हळूहळू काढ रे. हीच अंगठी. अच्छा अच्छा, ते डोळा काय एवढा झाकवला माझ्या गुंडूच्या. काय ना इकडे बघ बेटा, इकडे बघ, समोर बघ, समोर समोर बघ, मम्माकडे बघ, मम्माकडे बघ.
इकडे बघ.
छोटं दे, अगदी छोटं दे, अगदी छोटं दे.
नाही नाही, तुला जेवढे घ्यायचे तेवढे घे. पाय पडते. पाय पण नाही पडू, असंच राहणार.
अरे बाबा, हाय ना.
पुढे पुढे कर ना. हा, चला आता आमचे फोटोज घे आम्ही.
अरे आऊ.
चालू केलं नाही कसं हे. इकडे बघ अहो, इकडे. मला ओवाळणी पण भेटलेली आहे गुढीपाडव्याची. चल ऐ, आता फोटोज.
बाबो, काय गरम होत.
कशी तुला तर खूपच गरम होतो बाबा.
काय ग, खूपच गरम होतं मला आज दिवसभर.
हो ना.
काल रात्री पण झोप नाही आली. ही पप्पांनी पूर्ण रूम बंद करून ठेवली होती ना, फुल घाम रात्रभर.
हा.
त्याच्यामुळे हाही उठत होता सारखा.
पप्पा,
अरे बापरे.
ह्या तोंडामध्ये काय होतं थोडंसं, जेवढे घे तेवढे घ्या. कोणी काजू कतली का नाही खात, मला काही कळत नाही.
अगं बाबा, किती गोड झाले कालपासून. श्रीखंड झालं, पुरणपोळी झाली, आज सकाळी ते हे खावं लागलं, करंजी अर्धी.
हा. आपण मग
रात्री परत अजून गोड खायचंय.
काय रात्री बासुंदी?
हा.
ती करंजी तर मी पूर्ण खाल्ली.
पण करंजी छान आहे पप्पा.
हो, खाल्ली ना मी एक.
मला इतकी आवडली, मी म्हटलं.
आपण ते खूप गोड झालं, म्हणजे मला असं तोंड असं गोड गोड झालंय खूप.
पण त्या करंजीनेच माझं पोट जास्त भरलं.
आ
करंजीने माझं पोट खूप जास्त भरलं. म्हणजे कधी नाही ते इतकं मला सुस्ती आली होती.
2 3 4 5 5.
चला, दिवाळी पाडवा झालेला आहे. सिम्पल हेअरस्टाईल मी माझ्या ही केसांची अशी करत असते. असे जर केस असेल ना, हे मी असं इथे घेते,
जा जा. आ बाबा बाबलू.
हे असे घेते. त्याला थोडा वेळ खाली होऊन जा, मी येतेच, तुला जॉईन होतेस तोपर्यंत. बघ बरं, आले व्यवस्थित.
त्याच्या गळ्यातला हात टाकला.
वेव्स हे काढायचे आता, टाइम आलाय हा लवकर.
हे असं करायचं.
आज त्याला बांधायचं ना ग?
ते उद्या भाऊबीज आहे ना,
हा, ते काढून उद्या बांधावं लागेल त्याला.
ते बघ.
काळा खूपच हे झाला तो कमी जास्त.
नाही काढायचंय उद्या, भाऊबीज आहे ना उद्या, तिघांनाही ओवाळते, तिघांनाही काळे टाकेल.
ते पण नवीन आणावं लागेल.
हो, आणते ना मी संध्याकाळी, don't worry.
आणि मला सांगितलं होतं.
आई ग, आओ, चप्पल कुठं टाकली तुझी? तर कुठं पडली? इथं पडली. कुठं पडली? इथं पडली. कुठं पडली? हाय हाय हाय. अव्यांशला खाली घेऊन जायचं आता, हा ना? हो हो, चल चल बाई. ना, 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 ना. हो घालते बेटा, हो घालते. या पायात घालायची आहे. घालते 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 ना बबडो, घालते बाई. जायचं बाई. सायकल कुठे तुझी? सायकल घेऊन जायचं का आपण? सायकल घेऊन जायचं कुठे? सायकल आहे. चल मग घे, जा चल सायकल. जे औक्षण वगैरे झालं, राणीला आणि अव्यांशला खाली पाठवलं आहे खेळायला, कारण मुलं भरपूर आलेले सोसायटीचे खेळायला. म्हटलं जा तोपर्यंत खाली वगैरे खेळा, तोपर्यंत मी दिवे वगैरे लावून खाली जाते, कारण आता ऑलमोस्ट 5:15 5:30 झालेले आहेत, दिवे लागायची पण वेळ झालेली आहे. तर दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण मला दरवर्षी काही ना काही गिफ्ट देत असतो वरून, पण दिवाळी पाडव्याचं खूप महागडे गिफ्ट घेण्यापेक्षा त्यांना म्हटलं आता ओवाळणी जे भरपूर खर्च झालेला आहे, आपल्याला पण थोडंसं समजून घ्यायला पाहिजे काही गोष्टी. मग त्याने त्याच्या ह्याच्यानुसार हिशोबाने ओवाळणी टाकलेली आहे. तरी पण आल्यानंतर मला तो गिफ्ट देणार आहे, ड्रेस घेणार आहे, कुठला काय मी तुम्हाला पुढे सांगेलच. सो चलो हा ब्लॉग पुढे कंटिन्यू करते. ते बघ, ते बघ, दाखव. हा, आणि teddy bear, teddy bear, teddy bear, turn around, turn around.
हे बघ, हत्याने टेडी बेअरला दोन वेळा घ्यावं बोलतं खा.
मोठा बाईट घे, मोठा बाईट, मोठा बाईट घे, जा दे त्याला परत. ते काहीच घेतलं नाही त्याने काही.
खाऊ दे. आला आहे आहे त्याच्या तोंडामध्ये.
हा, teddy bear, teddy bear, touch the ground, touch the ground. त्या डोळा बरा झाला ना त्याच्या डोळ्याला ते.
आणि त्याला ना कॅल्शियम दे बाबा, ते नख तुटायला लागलेत.
हा नाही, नख काढायचे तर उद्या. आज चांगला दिवस होता लक्ष्मीचा म्हणून नख नाही काढले.
त्याला कॅल्शियम आणि मल्टीव्हिटॅमिन द्यावेच लागेल लागेल.
त्याला मागे नाकाचं सर्दीमुळे नाक खूप पॅक व्हायचं आणि ते झालं कुठं नाही तर लगेच डोळ्याचं त्याला असं कुरु काय कुरु काय म्हणतो आणि आपण त्याला
ऐ ऐ ऐ ऐ आऊ. रांजणवाडी.
रांजणवाडी.
रांजणवाडी आली होती. पण मग लगेच औषध वगैरे लगेच ड्रॉ ते <laughs> ते मग काय झालं ते औषध वगैरे सगळं केलं.
काय रे आऊ, काय रे आऊ, काय झालं तुला?
म्हणजे ते जे भेटतं ना ट्यूब, ते दिवसातून दोनदा वगैरे टाकली.
हा तुला हे हवं?
आज 3-4 दिवसामध्ये झालं ओके.
हे घे. आ कर.
आवो टेडी बेअर, मोठा घास घे, मोठा घास घे.
आ. हा, चाव. हा, good boy.
हा, teddy bear, teddy bear, turn around, turn around. ठेव. Teddy bear, teddy bear, touch the ground. हे bye. Johnny Johnny yes papa, yes papa, eating sugar, eating sugar, eating sugar, no papa, no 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 no.
Yes papa.
कसं म्हणशील, कसं म्हणशील? नो नो कर, नो नो कर, no no no.
No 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 no
तू कर no no.
No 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 no, तू कसं करशील? No no.
ए, मागे नको जाऊ.
अहो, हाताची घडी घाल, हाताची घडी घाल.
अरे बापरे. आणि राईट, राईट कुठे? Right, right direction.
तुझा राईट हँड कुठे आहे?
तुझा राईट हँड.
राईट हँड कुठे आहे?
हा वाला राईट हँड मम्माचा. तुझा कोणता आहे? तो तो तिकडचा.
हा तुझा राईट हँड.
तो येस. आणि लेफ्ट हँड इकडचा. Yes, good job. आणि गुड जॉब. आवो, मम्माने कसं केलं आरती? अशी अशी केली. कशी केली आरती मम्माने? आरती कशी केली तुझी? अशी जय, अशी अशी असं केलं ना मम्माने ताट घेऊन तुला. आणि इथं लावलं ना अक्षता. कुठे लावलं अक्षता? इथे इथे. हा, ते बघ रे. आणि डॅडाला कुठे लावल्या?
हो.
हा, बरोबर बरोबर. मोठा बाईट घे.
ए बाबा, इतकाही मोठा नाही घ्यायचा की.
तू बरोबर घेतो. आणि आऊ, मला सांग, आपण मंदिरात गेलो होतो ना, महादेवाच्या मंदिरात गेलो होतो ना, तिथं आपण कसं केलं जय बाप्पाला? जय पाणी कसं टाकलं तुझ्या बाप्पाला? तांब्याने असं असं टाकलं ना? कसं टाकलं? ओम नमः शिवाय कसं केलं? दाखव दाखव. ओम नमः शिवाय. हा, आणि घंटी कशी वाजवायची? टुंग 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 टुंग. घंटी कशी वाजवायची? आ, कशी? आ हा हा, बरोबर. Good job, good जॉब.
हे घे, आबू.
आओ आओ.
बब्या, इकडे ये.
त्याचं ते खेळत खेळतच खायचं असतं त्याला. अरे ए, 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 जांभळ देऊ नको या टायमिंगला. 6 वाजले. देव देव लक्ष्मी यायची वेळ असते.
काय ते?
त्यांची जांभळीच गेली.
हा.
ओय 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 म्हणलं.
काय करू? तू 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 काय?
बाय the way, वरुणनी मला आज ओवाळणीमध्ये जरी पैसे दिले असतील तर आम्ही गावावरून आल्यावरून मला मस्तपैकी छान काय देणार आहे वरुण? डब्ल्यूचा ड्रेस देणार आहे. डब्ल्यूचा.
डब्ल्यू नाही, डब्ल्यू नाही.
मग आता ते तुझं हे अडकलं बघ पापणी, ते हे कर ना असं.
झेडचा.
झेडचा नाही, डब्ल्यूचा. डब्ल्यूचा.
आपण झेडचा घेऊया किंवा
ऍक्च्युली त्याच्याकडं, त्याचे माझ्याकडे दोन कुपन आहेत डब्ल्यू.
ए बाबू, चष्मा नको, चष्मा नको बाळा. बाळा, तू हा चष्मा खराब केला परत खूप खर्च येतो रे ग्लासेसचा माझ्या.
ड्रेस घ्या, 500 रुपये त्याच्याकडून ऑफ होतील. तर, मी ऑलरेडी जाऊन आलेली आहे. त्याच्यामध्ये 1200-1300 आणि जे ड्रेसेस प्रॉपर जे घ्यायचे, कुर्ता वगैरे 2000 पासून पुढे आहेत.
कशाला बिल वाढवतो रे तू?
मग वरून म्हटला की आपण गावावरनं आलो की त्यासाठी एक छानसा ड्रेस घेऊ. बघू आता, ते माझं दिवाळी गिफ्ट असणार आहे. तुम्हाला मी दाखवेलच पुढे. काय बरं?
हा, घेऊ ना आपण डब्ल्यूचा. किंवा नको, डब्ल्यू नाही.
मग?
अ चा घेऊ, ब चा घेऊ, क चा घेऊ.
नाही नाही, आयदर डब्ल्यू किंवा झेडचा माझा जारा आहे ना.
झेडचा घेऊया. नाही नाही, फक्त झेड.
आहे ना राणी?
नाही नाही, झेड, फक्त झेड.
नाही नाही, जारा आहे ना मग.
नाही, नाही.
झेडचं माझं
अगं झारा काय, तुला काय किचन मध्ये काम करायचं का? झारा घ्यायची आहे तुला?
तुला हवं असेल तर किचनसाठी आपण झारा घेऊन देऊ तुला. काय तळायचं ते तळ.
आले पप्पा. कसला आवाज एवढा? कसला आवाज आला का एवढा? अच्छा, घंटीचा बाहेर कोणीतरी हे करत मग है ना,
नाही, इथं झाला चावी पडलेला.
हे घे, हे घे.
तेच म्हटलं कोणीतरी आलं असं अंदाज नाही खात का?
दुकान बंद होतं भाऊ.
कोणतं पप्पा?
आज बंदच आहे.
पप्पा आज आहे ना बरेच लोक त्यांच्या वयांची पूजा करतात, म्हणजे मोठे उद्योगपती असतात ते.
तसं नाही ग, आज गुज्जू लोकांचं बंद असतं, फक्त गुज्जू.
मग
तो आपला पुजारी पण आला नाही आहे आणि तिथे कोणीच नाही आहे, फक्त एक फुलवाला आहे.
हो का? तुमचं मग घड्याळाचं काम झालं की नाही?
नाही ना.
मी इकडे बघतो.
जाऊ दे, मी सकाळी उद्या करून आणते. काय करायचं होतं? करगुटे आणि सकाळसाठी करगुटे आणि काय हो पप्पा? तुमचं घड्याळाचं काम करून आणते मी. मी ते तिकडे जाते. अहो त्या लेनमध्ये पण होतं ना
काय?
तिथे नाही जायचं, इथे टायटनचं आहे ना पप्पा, ते
हो.
घड्याळ कोणाचं आहे?
टायटनचं इथे सर्व्हिस सेंटर आहे, तिथे जाऊन जायचं.
कुठे?
कुठे?
ते मागे इकडे ते ह्याच्यामध्ये
मला नाही माहिती काय.
माहिती इथे आहे का ती ही वस्ती आहे ना, तिथे बघ ते मटनचे दुकान आहेत.
हा हा हा, त्या लेनमध्ये, ते आंबेडकर चौकामध्ये त्या लेनमध्ये.
मटणाच्या दुकानाच्या एक्झॅक्ट ऑपोजिट बिल्डिंग आहे, बिल्डिंग आहे त्याच्यामध्ये साईडला रस्ता आहे तिथे.
हा हा,
बरं चल ना आता चहा कर पप्पाले साडे.
बनाना संपला तुझं टार्गेट, तू बनाना द्यायचं. बरं चल आता चहा ठेवते मी.
अरे तर आओ
हा हो, तुला ठेवायचं चहा?
चहा दे.
ये मग. अरे मग तू चहा ठेवणार आहेस?
अरे कुठे पाय देतोय बाळा?
चहा ठेवणार आहेस? आणि चल दाखव मला कसं चहा ठेवायचं.
त्याला येतं बाबा, सकाळी सकाळी मला तो सांगत असतो कसं करायचं.
अविनाश मोठा झाला आता, हे बघ
अहो केवढा मोठा झाला
केवढा मोठा झाला?
केवढा मोठा झाला बाबरू,
खायच्या.
केवढा मोठा झाला दाखव.
ए बब्या, तू काय एकच शब्द आज बोलला रावशी.
अरे बाप,
कधी तू बाकीचे काम
जय माहिष्मती.
मागे ते स्वस्त वाले.
कोण म्हटलं मला? चला चाय पिये. जेवण वगैरे झालं आणि अविनाश आणि पप्पा गेले खाली. सो त्याला घेऊन येते किंवा थोडा वेळ खेळते आणि मग घेऊन येते. सो चलो ब्लॉग मी इथे एंड करते. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये. बाय.